नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. कंत्राटी शिक्षक भरतीचा निर्णय रद्द, आता शाळेत कायमस्वरूपी शिक्षक भरती. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर. KANAK KHUSHI NEWS चॅनलवर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या 10 किंवा त्यापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये कंत्राटी स्वरूपाच्या शिक्षक नेमणुकीचा निर्णय शालेय शिक्षण विभागाने अखेर रद्द केलेला आहे. राज्यभरात असलेल्या 6000 शाळांमधील हजारो विद्यार्थ्यांसोबतच दुजाभाव त्यामुळे दूर होणार आहे. शिक्षण आयुक्तालयाने शिक्षक भरती प्रक्रियेच्या दुसऱ्या टप्प्यासाठी राज्य सरकारकडे प्रस्ताव पाठवला असून ही शिक्षक भरती झाल्यानंतर या शाळांवर कायमस्वरूपी शिक्षक नेमले जाणार आहे. राज्य सरकारच्या शालेय शिक्षण विभागाने गेल्या वर्षी शिक्षक दिनाच्या दिवशी राज्यातील 20 किंवा त्यापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये एक शिक्षक कंत्राटी तत्वावर नेमण्याचा निर्णय घेतला होता. या निर्णयाला शिक्षक संघटनाचा वाढता विरोध आणि राज्यभरातील शिक्षण संघटनांनी त्याविरोधात दिलेले आंदोलनाची हाक ऐकत राज्य सरकारने लगेचच या निर्णयाबद्दल रद्दबदल करत 20 ऐवजी 10 किंवा त्यापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांसाठी हा निर्णय राबविण्यात येईल असे स्पष्ट केलेले होते. अशा शाळांमधील एक शिक्षक कायमस्वरूपी आणि दुसरा शिक्षक कंत्राटी तत्वावर असेल असे या निर्णयात म्हटले होते. शिक्षण विभागाने निवडणुकीच्या आधीच या निर्णयाची अंमलबजावणी सुरू केली होती, पण निवडणुकीची घोषणा झाल्यानंतर आचारसंहितेत ही प्रक्रिया थांबवण्यात आली. निवडणूक निकालानंतरही ही प्रक्रिया सुरू करण्यात आलेली होती, पण आता झालेल्या शासन निर्णयाद्वारे कंत्राटी शिक्षक नेमण्याचा निर्णय रद्द करण्यात आलेला आहे. राज्यात 10 किंवा त्यापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या 5931 शाळा असून त्यापैकी बहुतेक तांडे, वाड्या आणि पाड्यावर आहेत. या शाळांमध्ये रिक्त असलेल्या पदावर B.Ed, D.Ed पदवीधर बेरोजगार शिक्षकांना कंत्राटी पद्धतीने नेमले होते. आता हे कंत्राटी शिक्षक तत्वाच्या कंत्राटी मुदत संपेपर्यंत किंवा नव्या प्रक्रियेद्वारे शिक्षक नियुक्ती होईपर्यंत कार्यरत असतील असे शिक्षण विभागाने उपसचिव तुषार महाजन यांनी सांगितले. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.